एकच मिशन, जुनी पेन्शन कशी कशी मिळत नाही. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अशी कशी देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
मी अभिजित धानोरकर, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक आहे. आमचा प्रश्न केवळ 26,000 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा, ज्यांची नियुक्ती 2005 पूर्वी झाली होती, जे खाजगी मान्यताप्राप्त शाळातील होते, अशा लोकांच्या केवळ जुन्या पेन्शन योजनेचा जो प्रश्न आहे तो सध्या प्रलंबित आहे. आमची शासनाला आणि देवाभाऊंना ही विनंती आहे की आमचा हा प्रश्न एकदा त्यांनी आढावा बैठकीच्या माध्यमातून पूर्णतः ऐकावा आणि आम्हाला न्याय द्यावा. याचं कारण असं आहे की 14 फेब्रुवारी 1972च्या शासन निर्णयानुसार आमची विनाअनुदानावरची सेवा ही पेन्शनेबल सर्व्हिस म्हणून ग्राह्य धरल्या जाते. म्हणून आमची त्यांना अशी विनंती आहे की आमची विनाअनुदानावरची सेवा ही पेन्शनेबल सर्व्हिस ग्राह्य धरल्यामुळं आम्हा जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्र ठरतो. आणि त्याचप्रमाणे शासनाने आता जो निर्णय घेतला केंद्र सरकारच्या धर्तीवर की ज्यांच्या जाहिराती आधी आल्या आणि नियुक्तीनंतर झाल्या तर त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली. त्याचप्रमाणे आमच्या 2005 पूर्वीच्या नियुक्त्या आहेत, म्हणजे आमच्या केवळ रिक्रुटमेंट नाही आहे तर आमची अपॉइंटमेंट आधीची आहे, तर हाच निकष वापरून आम्हाला सर्वांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
मध्यंतरात कोर्टाचा काही निर्णय आला होता, त्याविषयी काय?
हा कोर्टाचा निर्णय आला आहे, त्या अनुषंगानं सुद्धा आमची त्यांना विनंती आहे की आपण स्वतः कायद्याचे पदवीधर आहात, म्हणून त्या सर्व कोर्टाच्या निर्णयाची आपण एकदा स्वतः तिथं आढावा घ्यावा आणि त्या अनुषंगिक निर्णयानं जर आम्ही पेन्शनसाठी योजनेसाठी जे पात्र आहोत त्यांना त्या निकषात बसून त्यांनी त्यांना जुन्या पेन्शन योजनेचा न्याय द्यावा. आणि बाकी इतर कर्मचाऱ्यांना देखील आम्ही जे कागदपत्र दाखवू त्यानुसार त्यांनी कागदपत्र देऊन आम्हाला सर्वांना न्याय द्यावा. फार छोटी संख्या राहिलेली आहे, 25-26 हजार कर्मचारी आहेत ज्यांनी आंदोलन केले नाही, असे जाहिरात आधी आलेले, नियुक्तीनंतर झालेले, त्यांना जुनी पेन्शन योजना मिळाली आणि आम्ही जे मागत आहोत तो अजून अद्यापही वंचित आहोत असं आमचं म्हणणं आहे.